कुंभोज हातकणंगले रोडवरती सोमवार सकाळी 10च्या सुमारास बजरंग हॉटेलसमोर झालेल्या तिहेरी वाहनाच्या अपघातात निष्पाप मुलीचा व तिच्या आजोबांचा बळी गेला आहे. 5 दिवस झाले तरी आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून मयत झालेल्या नाभिक समाजाच्या कुटुंबातील लोकांनी आणि ग्रामस्थांनी व गावातील नेत्यांनी गावातील प्रमुख मार्गावरून मूकमोर्चा काढला. आज मूकमोर्चा काढण्यात आला आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर जन आक्रोश मोर्चा काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा तीव्र भावना लोकांच्याकडून उमटताना दिसू लागल्या. यावेळी जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासो चौगले म्हणाले, जे कोणी काय केले ते आम्हाला सर्व माहिती आहे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. गटनेते किरण माळी म्हणाले, पोलीस प्रशासनाने निपक्षपाती चौकशी करून न्याय द्यावा, आरोपीला संरक्षण न देता त्याला शिक्षा द्या, असे उद्गार संदेश भोसले यांनी केले. धनदांडग्यांच्या पोराने मुलगीला व आजोबाला चिरडून मारलं, थांबला सुद्धा नाही, थांबला असता तर सहानुभूती मिळाली असती, असे उद्गार BL Shinge यांनी केले. मूक मोर्चाचे रूपांतर आक्रोश मोर्चात करण्यास भाग पाडू नका, असा टोला पोलीस प्रशासनास अजित देवमोरे यांनी लगावला. नेत्यांनी आपापली मते मांडली. यावेळी कुंभोज व परिसरातील महिला व पुरुष सक्रिय झाले होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
जे काय कोणी केलंय आम्हाला सर्व काय माहीत आहे. जे काय केलंय त्याला शिक्षा ज्या झालीच पाहिजे.
सानिका सपकाळ या मुलगीचा ॲक्सिडेंट झाला आणि अजूनपर्यंत म्हणजे कोणतीही दखल पोलीस प्रशासनाने घेतलेली नाही आणि पोलिसांचं काय चालू झालंय, आरोपीला संरक्षण देण्याचं काम केलंय त्याने आज.
धनग तांडक्याच्या पोरांनी भरधावानं आमच्या त्या मुलगीला आणि आमच्या जाधव बापूसाहेब जाधवांना उडवलं आणि तिथं थांबला पण नाही. थांबून जर त्यानं दवाखान्याला नेलं असतं तर सहानुभूती आली असती.
पोलीस प्रशासनानं ह्या ज्या अपघात घडला त्या अपघाताची निष्पक्षपणे चौकशी करावी ही सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत व नाभिक समाजाची मागणी आहे. तसं न होता दिसतंय की चोर सोडून संन्यासाला फाशी असा काही तो प्रकार.
मला जन आक्रोश करावा लागणार आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये काय चालतंय काय नाही आम्हाला सगळं माहिती आहे. या साहेबांना माझी विनंती आहे की आम्ही पुढचा निर्णय घ्यायच्या आधी आणि मीडियावर बोलायच्या आधी, तुमचं काय अंडी पिल्ली आहे ते मीडियावर बोलायच्या आधी तुम्ही ह्या मुलगीला जर न्याय नाही मिळाला, आमची बहीण आहे, ही कुंभोजची कन्या आहे आणि सहजासहजी आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
दोन अपघात झाले तर दोन जणांचे जीव गेलेले आहेत आणि यामुळं सर्व समाज व ग्रामस्थ आज या ठिकाणी मूक मोर्चा काढत आहेत. मगाशीच गणेश दादांनी म्हटल्याप्रमाणे या मूक मोर्चाचं रूपांतर जर आक्रोश मोर्चा जर करायचं नसेल पोलीस प्रशासनाला तर लवकरात लवकर जी प्रक्रिया आपण राबवताय ही तुमच्या सोयीनुसार ती राबवली जाते हे सगळ्यांना दिसून येत आहे. त्यामुळे त्यामध्ये आपण दुरुस्ती करून लवकरात लवकर या गोष्टीला न्याय द्या.